रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत हरतालिका स्पेशल खूप सुंदर अशी बोटनेकमध्ये एकदम अट्रॅक्टिव्ह डिझाईन. तर त्यासाठी बघा मी बॅकपार्टची कटिंग केलेली आहे. तर बोटनेक असल्यामुळे शोल्डर आणि मुंडा मी सेमच घेतलेला आहे. तर इथं गळा रुंदी चार इंच घेतलेली आहे मी. त्यानंतर गळा जो आहे ना प्रॉपर पूर्ण उंचीला तो अकरा इंच घ्यायचा आहे आणि आपल्याला खाली देखील गळ्याची रुंदी चार इंच घ्यायची आहे. असा आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर वरचा जो बोटनेक आहे त्यासाठी साडेतीनवर पॉईंट लावला आणि हा वरचा बोटनेकचा शेप मी इथं ड्रॉ केलेला आहे. तर जसा आकार दिला आहे मी तसाच एकदम स्क्वेअर शेपमध्ये याला कट करायचा आहे आणि त्यानंतर आपण हा जो बोटनेक आहे वरचा तो देखील ठसा वेगळा कट करतोय. याचा आपल्याला पुढे वापर करायचा आहे, त्यासाठी तो ठसा सांभाळून ठेवायचा बाजूमध्ये. आणि आपण आता हे जे आहे ब्लाऊज पीस ते सीध्या पार्टवरती अस्तर ठेवलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण खालच्या बाजूने टीप टाकणार, नंतर स्क्वेअर शेपवरती ब्लाऊज पीसचा कापड खूप छान आहे म्हणून मी इथं कॅनव्हेसचा वापर करत नाहीये. तुमचा जर का लूज कापड असेल तर तुम्ही स्क्वेअर गळ्याला देखील कॅनव्हेसचा वापर करू शकता, त्यामुळे तुम्हाला खूप सुंदर अशी फिनिशिंग इथं मिळू शकते. तर एकदम युनिक अशी डिझाईन मी तुम्हाला इथं डिटेलमध्ये दाखवणार आहे की अशा पद्धतीच्या डिझाईन करत असताना बऱ्याचशा मैत्रिणींच्या मनात प्रश्न येतो की नेमका स्क्वेअर आपल्याला किती घ्यायचा आहे. जसं की आपला डीप आपण डीप गळे ज्यावेळेस घेतो तेव्हा ओपन गळ्याचे शोल्डर असतं आणि आता हे बंद गळ्याचे शोल्डर आपण ठेवलेलं आहे म्हणजेच बोट नेकसाठी. तर बोट नेकमध्ये पण आपण एवढा स्क्वेअर घेऊ शकतो का, तर हो, जसं की मी तुम्हाला जस्ट कटिंग करून दाखवला आणि आता आपण स्टिच करतोय त्याला. खाली चार इंच गळा रुंदी, वर देखील चार इंच गळा रुंदी आणि उंचीला मी अकरा इंच घेतलेला आहे, कारण याला आपण बोट नेकमध्ये बनवणार आहेत म्हणून. आणि हे जे कस्टमर आहे माझे तर बघा खूपच अर्जंट ब्लाऊज होते माझ्याकडे सर्वचे सर्व. ह्या कस्टमरचे बोटनेकमध्ये ब्लाऊज इतके सुंदर सुंदर मी शिवून घेतलेले आहेत की त्यांचे जमलंच तर मी तुम्हाला फोटो देईल ह्या व्हिडिओच्या एंडिंगला किंवा एक स्पेशल व्हिडिओ बनवेल आणि त्यामध्ये मी सर्वच माझ्या कस्टमरचे शिवून तयार झालेले ब्लाऊज कसे दिसतात हे तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. एकदम एक होऊन एक ब्लाऊजची डिझाईन मी बनवलेले आहेत, पण सर्वच ब्लाऊजांचे डिझाईन तुमच्यासोबत शेअर करणं शक्य नाही, त्यामुळे मग मी म्हटलं चला व्हिडिओ किंवा शॉर्ट आपण छोटासा बनवू आणि तो तुमच्यासोबत मात्र मी नक्कीच शेअर करणार आहे. जसा मला वेळ मिळेल तसे मी तुम्हाला माझे कस्टमरचे जे शिवून तयार झालेले ब्लाऊज आहेत त्यांच्या एक छोटासा शॉर्ट तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे की जेणेकरून तुम्हाला नवनवीन डिझाईनची आयडिया येतील. बऱ्याच वेळेस असं होतं की डिझाईन सुचत नाही, कशी डिझाईन घ्यायची, कुठल्या ब्लाऊजवर कशी डिझाईन करून घ्यायची, मग तेव्हा ह्या ज्या डिझाईन बघतात ना तेव्हा नक्कीच आपल्याला नवनवीन आयडिया मिळत असतात.
तर आता आपण पलटवून घेतलेला आहे आपलं पार्ट आणि त्यावरती आपली दापटीप टाकून झालेली आहे. स्क्वेअर गळा असल्यामुळे बरोबर कॉर्नरला आपल्याला पॉईंट घ्यायचा असतो, जसं की मी घेतलेला आहे आणि एकदम परफेक्ट अशी आपल्याला इथं टिप टाकायची आहे. तर कस्टमर येतात ना माझ्याकडे, तर त्यांची चॉईसनुसार मी त्यांना डिझाईन बनवून देते. मला ते व्हॉट्सअपला फोटो टाकत असतात की असा आपल्याला म्हणजे त्यांना गळा बनवून घ्यायचा आहे आणि मग त्यानुसार जर का कापड वगैरे लागत असेल तर मग मी त्यांना सांगत असते की तुम्हाला हा कापड लागेल, तुम्ही आणून द्या, की त्यांचं जमलं तर ते आणून देतात किंवा मग मला सांगत असतात. माझं मात्र जमत नाही, वारंवार गावात जाणं होत नाही, तर मी कस्टमरलाच सांगत असते की आधीच तुम्हाला काही डिझाईन वेगळी करायची असेल तर तुम्ही एक्स्ट्राचा कापड वेगळा घेऊन येत चला असं. तर तुम्ही पण अशा गोष्टींची काळजी घ्या आणि तुम्ही देखील कस्टमर्सला असं सांगू शकता की आपल्याला वेळेवर कसं ब्लाऊज आपण ज्यावेळेस कटिंग आणि स्टिचिंग करायला बसतो ना, मग आपल्याला सर्व काही साहित्य आपल्याकडे अवेलेबल असायला हवं, तेव्हा फटाफट आपल्याला शिवता येत असतं. तर बघा बोलता बोलता आपलं झालेलं आहे बॅक पार्ट एकदम रेडी आणि हे नेट आहे. तर नेट बघा एकदम पातळ आहे ना, म्हणून मी डबल केलेला आहे त्याला. तर डबल नेट क असं करत आपल्याला हा जो बॅक आहे तो असा व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला हा बॅक असा ठेवून झाला. आता त्यावरती आपण पिनांनी सेट करून घेतलेला आहे. पिनांनी सेट केल्यानंतर आपण मस्त टिप टाकून घेतो. एक पण सल पडायला नको, नेटमध्ये सैल सुटायला नको, ह्या गोष्टीची तुम्हाला स्वतः काळजी घ्यायची आहे. ह्यासाठी बघा मी नेट सेट करताना म्हणजे टक्स घेतलेले नाही आहेत. बॅक पार्ट तयार झाल्याबरोबर आपल्याला नेट सेट करायची आहे तिथे व्यवस्थित, कारण टक्स घेतल्यामुळे आहे ना आपलं थोडंसं पार्ट असं वरती पसरट होत असतो आणि मग त्यामुळे तुम्हाला नेट व्यवस्थित अशी ॲडजस्टमेंट तिथं करता येणार नाही. म्हणून आपलं बॅक तयार झालं का लगेचच आपल्याला नेट लावायला घ्यायचं आहे आणि सर्व ठिकाणी तुम्ही पिनांच्या मदतीने व्यवस्थित असं त्यांना टच करा आणि मगच त्यावरती टिप टाकायला घ्या. आता आपला संपूर्ण जो आहे ना तो आपण त्यावरती गळ्यावरती डबल टिप टाकून घेतली आणि एक्स्ट्राचं जे नेट आहे ते मी आता इथं कट करून घेते. असं हे नेट कट करत असताना काळजीपूर्वक कट करा की ब्लाऊजला कट लागायला नको, याची तुम्ही स्वतः काळजी घ्या. ओके, किती परफेक्ट आपला स्क्वेअर गळा तयार झाला. आता नेमकं नेटवरती मार्किंग होत नसते म्हणून मी एकदम तुम्हाला गळा कट करता येईल ह्यासाठी तो आपण ठसा काढलेला आहे. त्याआधी आपल्याला ही जी पट्टी आहे ना नेटचीच मी बनवलेली आहे, म्हणजे कापड फोल्ड करून घेतला आहे तीन चार लेअरमध्ये आणि मग तो आपण एकदम सेंटरला मी चॉकची मार्किंग केलेली आहे, जी तुम्हाला दिसत नसेल पण मला दिसते एकदम लाईट, कारण नेट असल्यामुळे त्यावरती डार्क मार्किंग होत नाही. एकदम लाईट अशी मार्किंग झालेली आहे. आणि मग आपण ही जी पट्टी आहे ती अशी व्यवस्थित लावून घेतोय. ठीक आहे, तर डबल टिप मी ह्या पट्टीवरती व्यवस्थित अशी टाकून घेते. जशी डिझाईन कस्टमरने पाठवली तशी सेम तयार करायची आहे आपल्याला म्हणून. आता ही पट्टी आपली लावून झाली. आता यावरती आपल्याला हा जो ठसा निघालेला आहे तोच असा ठेवायचा आहे बोटनेकचा, आणि जसा ठेवला आहे तसा तुम्ही वाटल्यास पिन लावून घ्या याला, की इकडे तिकडे हालायला नको, आणि व्यवस्थित असा कट करून घ्या जसा मी कट करते. आता हा कटिंग झाला, त्यानंतर आपण यावरती पायपिंग लावून घेणार आहेत. तर नेटच्याच कापड घ्यायचा आहे डबलमध्ये, डबलमध्ये कापड घेत आपण त्याला एकदम व्यवस्थित असं राऊंड शेपमध्ये लावून घेतोय. तर पायपिंग म्हटल्यावर आपल्याला कुठेच राऊंड शेपला प्लेट वगैरे घ्यायची नसते, डायरेक्टली असं राऊंडमध्ये लावून घ्यायचं आहे. आणि नेट आहे म्हणूनच पायपिंग एकदम छान अशी जमणार आहे. तर आता पूर्णपणे पायपिंगचं कापड आपण खाली व्यवस्थित असा मार्जिन त्यामध्ये फोल्ड करत अशी गोल अशी पायपिंग आपण इथं काढून घेतोय. तुम्ही पण अशाच पद्धतीने करू शकता. कुठलंही काम तुम्ही जेव्हा सतत करणार तेव्हा तुमच्या कामाला नक्कीच फिनिशिंग येणार आहे. भरपूर मैत्रिणी करतात तर खरं, पण फिनिशिंगसाठी तुम्ही खूप घाई गडबड करता आणि मग त्यामुळे तुमच्या कामाला फिनिशिंग मिळत नाही. तुम्हाला जर का अशी फिनिशिंग हवी तर तुम्ही स्वतः तुमच्या गोष्टींकडे लक्ष देत चला आणि नीट लक्षपूर्वक काम केलं म्हणजेच मग फिनिशिंग आपल्याला नक्कीच मिळत असते. तर बघा आता हे आपलं पूर्ण गळा वगैरे तयार झाला. त्यानंतर आपण टक्स घेतोय. टक्स मी गळ्याचा जो खालचा गळा आहे ना आपला, त्या खालीच मी बघा टक्स माझे घेतलेले आहेत. या सर्व गोष्टींची तुम्हाला देखील काळजी घ्यायची आहे. तर मी जस्ट असं कापड फोल्ड केलेला आहे आणि लगेचच तिथं टक्स घेतले. या ठिकाणी आपल्याला असं बंद घडीपासून चारच इंच मोजायचे आहे, साडेचार मोजायचे आहे असं आपण काही घेतलेलं नाही आहे, कारण आपला तो स्क्वेअर व्यवस्थित दिसायला हवा म्हणून मी साईडला घेतले. आता ह्याच ब्लाऊजचा जो कापड आहे त्याचे मी फॅब्रिकचे बटन बनवते, कापडाचे बटन. माझ्याकडे मशीन आहे तर मी त्या मशीनमध्ये मस्त बटन बनवून घेते ह्या पट्टीवरती लावण्यासाठी. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर अशी डिझाईन दाखवलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.